नमस्कार, मी दीपा सिंग आणि आपण पाहत आहात Aapka Shahar Marathi. स्वारगेट बस स्थानकातील धक्कादायक घटनेतील फरार आरोपी दत्तात्रय गाडे अखेर पोलिसांच्या तावडीत आला आहे. न्यायालयाने त्याला बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र या प्रकरणात नवा वाद निर्माण झाला. बचाव पक्षाच्या वकिलांनी खळबळजनक दावा केला आहे. त्यांच्या मते हा बलात्कार नसून दोघांमध्ये संमतीने संबंध झाले.
हे काय झालंय प्रकरण, जे प्रकरण झालंय ते कन्सेंटने झालंय, दोघांच्या मर्जीने झालंय असं आरोपींचं म्हणणं आरोपींचं म्हणणं आहे. आणि बारा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे पोलिसांना. आ? सरकारी वकिलांचं म्हणणं होतं की जास्तीत जास्त पीसी देण्यात यावी, पण आम्ही ती पीसी फेटाळली. फक्त बारा मार्चपर्यंत पीसी मिळालेली आहे. ठीक आहे. आम्ही युक्तिवाद केलंय का जे झाले ते कन्सेंटने झाले, दोघांच्या मर्जीने झाले आणि मुलगी स्वतःहून गाडीमध्ये गेली होती, त्यानंतर हा आरोपी गेला. आरोपीचं म्हणणं असं आहे का दोघांच्या मर्जीने संबंध झालेले आहेत, त्याने बलात्कार केलेला नाहीये असं आरोपींचं म्हणणं आहे. रिमांडमध्ये पण रिमांडमध्ये मागणी अशी आहे की त्याच्याकडे मोबाईल जप्त करायचे, त्याचे साथीदार अजून कोण आहेत आणि अजून त्याच्या कोणी कोणी सहकार्य केलेले आहेत त्या कामासाठी, म्हणून या कारणास्तवसाठी त्यांनी पीसी मागितली, म्हणून मेहरबान कोर्टाने बारा तारखेपर्यंत पीसी दिलेली आहे. ठीक आहे. मी युक्तिवाद तेच केला की हे जे झालेलं आहे ते बाय कन्सेंट झालेलं आहे, दोघांच्या मर्जीने झालेलं आहे, म्हणून याला बलात्कार म्हणतायत. मी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन सांगितले आहेत, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन पण सांगतात की बाय कन्सेंट झालेला सेक्स जर झालं असेल, सहमतीने शारीरिक संबंध झाले असेल, ते रेपच्या श्रेणीमध्ये येत नाही. धन्यवाद. ॲडव्होकेट साजिद शाह माझे नाव.
ही बाब अत्यंत गंभीर आहे. जर आरोपी निर्दोष असेल तर सत्य बाहेर यावे, पण जर दोषी असेल तर कठोर शिक्षा झाली पाहिजे. या प्रकरणाचा पुढील तपास आणि न्यायालयीन कारवाईवर Aapka Shahar Marathi लक्ष ठेवणार आहे. या प्रकरणावर तुमचे मत काय कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया एका नव्या अपडेटसह. धन्यवाद.